हाय, नमस्कार. Praveen Kale. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2024. आजच्या रविवारी माझा भाऊ श्री प्रशांत काळे यांनी लिहिलेल्या महान कवी व संवेदनशील व्यक्तिमत्व गुलजार यांच्या लेखाविषयी थोडंसं. गुलजार जे की एक चालतं बोलतं साहित्य विद्यापीठ, काय नाही ते, एक कवी, एक लेखक, निर्देशक, सर्व काही. त्यांच्याविषयी व्यक्त केलेला हा गुलजार लेख सादर आहे. कथन Praveen Kale यांचं. गुलजार गुलजार आहे, ते म्हणतात ना याच महा, अगदी तसाच. गुलजारचे शब्दसामर्थ्य थोर. शब्दावरील त्याच्या हुकुमतीमुळे मानवी भावना अलगदपणे त्याच्या काव्यात उतरतात आणि मनाचे आणि कोडे उलगडून दाखवतात. आपल्या मनातील विविध रंगाच्या भावनांचे इंद्रधनुष्य गुलजारनेच तोलून धरावे. शब्दांचे खेळ खेळावे ते गुलजारनेच. गुलजार कधी त्याच्या तलम शब्दाने तुमच्या जखमेवरची खपली काढून जातो, तर कधी त्याचे शब्द तुमच्या वेदनेवर फुंकर घेऊन येतात. यारा सिरी सिरी बिरहा की रात का जलना हे गाणं मी यापूर्वी खूप वेळा ऐकलं, पण या शब्दाचा अर्थ समजल्यावर हे गाणं तू म्हणतोस तसं लताच्या आवाजात या गाण्याने धारदार सुरीसारखा मनात प्रवेश केला. गुलजार त्याच्या शब्दातून साहित्यातील नवरसामध्ये लिलाया खेळतो. मेरा कुछ सामान तुम्हारे पास पडा है या शब्दातून विरहवेदना गडद करणारा गुलजार दुसऱ्या क्षणी जब तारे ज़मीं पर चलते हैं, आकाश ज़मीं हो जाता है, उस रात नहीं वो घर जाता, वो चांद यही सो जाता है असे बोलून दुसऱ्याच क्षणी भविष्य भूतकाळ विसरून वर्तमानात लढीवाळपणे खेळताना दिसतो. त्याचवेळी त्याच्या अलौकिक प्रतिभेमुळे अमूर्त वाटणारा गुलजार जेव्हा जीने के लिए सोचा ही नहीं दर्द संभालने होंगे, मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे असे सांगून जन्माला आलोच आहोत तर हे आयुष्य जगताना त्याची किंमत आपल्याला द्यावी लागेल याचं भान आपल्याला करून देतो. त्यावेळी गुलजार आपल्यातलं वाटलो. असा गुलजार आयुष्यातील प्रेम पात्र उतारवयात भेटल्यावर मनात दाटून येणारी हुरहुर जेव्हा तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं शिकवा नहीं, तेरे बिना जिंदगी भी लेकिन जिंदगी तो नहीं असे सांगत हरवलेल्या गोष्टीला नेमकं शब्दरूप देतो आणि आपलं काय हरवलं आहे याची जाणीव करून देतो. तेव्हा आपल्या मनात कायम ठसठसणाऱ्या जखमेवर उपाय सापडल्याचा आनंद आपल्याला होतो. या या वेदना आनंदाला वेदनेची किनार ठेवायला तो विसरत नाही. आयुष्यामध्ये राहिलेले क्षण पुन्हा एकमेकांसोबत जगण्याची उर्मी दाबून ते दोघे जेव्हा स्वतःला समजावून परत दूर होतात, त्यावेळी त्या गीतातील शब्दाला व गीतकार गुलजार यांना सल्यूट केल्याशिवाय राहत नाही. जी में आता है तेरे कदमों से चूम के मंजिल चले, और कहीं दूर कहीं, तुम अगर साथ हो मंजिलों की कमी तो नहीं, असे बोलून त्या दोघांची पावले पुन्हा आयुष्यातील मळलेल्या वाटेवर पडावी. तसंच आपण देखील ते गाणं ऐकून स्वतःच्या मनाला समजावत हुरहुर लावणाऱ्या संध्याकाळी आपल्या जोडीदारासोबत आपल्या घरी असावं आणि गुलजारने आपली एक संध्याकाळ प्रसन्न केली या समाधानाने आपल्या जोडीदारासोबत मासळी बाजारात फेरफटका मारण्यास निघावं. असं मन व्यापून टाकणारा गुलजार आयुष्यभर सोबत असणार आहे. प्रशांत काळे, धन्यवाद.